माझं नाव ज्ञानेश्वर दत्तात्रय लोखंडे आहे. माझा परिचय असा आहे की गेल्या 35 ते 36 वर्षापासून मी या कल्याण लोकसभा परिसरामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये, नवे नवे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भजन कीर्तन, त्यातल्या त्यात हिंदू धर्मामधील जेवढे काही 16 संस्कार आहेत, पूजा, सत्यनारायण होम, हवन, वास्तुशांती याचे जे काही कार्यक्रम आहेत आमच्या बहुजनांचे, ती सर्व कार्यक्रम मी माझ्या बहुजनांच्या पद्धतीने अतिशय प्रामाणिकपणे करीत आहे. आणि या कार्य करत असताना मला जी गोष्टीची जाणीव झालेली आहे की माझा हा जो माणूस आहे, हा रंजला गांजलेला पेडलेला हा जो माणूस आहे, तर याच्या पेढीच्या दुःखाचं एकच कारण आहे. लोक सांगतात की नवग्रहांमुळं लोक दुःखी आहेत, परंतु मी याच्यापर्यंत पोचलेलो आहे की लोक त्या नवग्रहांमुळं कमी, परंतु या पार्लमेंटमध्ये बसलेल्या 543 लोकांमुळं जास्त परेशान आहे. आणि त्या समस्येमधून मुक्त करण्यासाठी मी या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेलो आहे. 2014ला सुद्धा मी उल्हासनगर 141 विधानसभामधून उमेदवारी लढवली आणि 2019ला सुद्धा मी आमदारकीची विधानसभेची निवडणूक लढवली. आणि त्यानंतर आज आता या लोकसभेमध्ये, कल्याण लोकसभेमध्ये 2024ची ही निवडणूक लढवत आहे. माझं नाव ज्ञानेश्वर लोखंडे महाराज आहे. माझी निशाणी नंबर आहे 28, कॉम्प्युटरचं चिन्ह आहे. असा माझा हा परिचय.
बरं, कल्याणमधले जे रोजगाराचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, त्यानंतर पुन्हा इथे शिक्षणाचा प्रश्न आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लोंढे आहेत परप्रांतीयांचे, त्यांचा प्रश्न आहे. हे प्रश्न तुम्ही कसे मार्गी लावणार? आणि दुसरा प्रश्न, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यात मांडला आहे, तो खूप गंभीर विषय आहे ओबीसी आरक्षणाचा. ह्या सगळ्या मुद्द्याकडे तुम्ही कसं बघता?
माझं हे जे पत्रक आहे ना सर, याच्यामध्ये जवळजवळ 89 मुद्दे आहेत. हे 89, 89 मुद्दे आहेत. तसे माझे 123 मुद्दे होते, परंतु काही मुद्दे मला कट करायला लावले माहिती प्रसारण खात्यांच्या याच्याकडून. 18 मुद्दे मी तिथून मायनस केले, रिड्यूस केले. हे 89 मुद्दे आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे ओबीसीची सेन्सस. कारण 1951ला, 61ला जे काही म्हणजे दरवर्षी या 71, 81, 91, 2001, 2011 आणि 2021 8 वेळा जनगणना झाली. परंतु या जनगणनेमध्ये ओबीसींना ओबीसी म्हणून मोजलेलं नाही, तर ओबीसींना ओपनमध्ये मोजलेलं आहे. आता ओबीसींना जर तुम्ही ओपनमध्ये मोजता तर ओबीसींमधून त्यांना हक्क आणि अधिकार मिळत नाही आहे. जे काही मंडल कमिशनच्या रिपोर्टनुसार जे मिळालेलं आहे 27%, त्याचं कायद्यामध्ये अजूनपर्यंत यांनी रूपांतरण केलेलं नाही आहे. नव्या अनुसूचीमध्ये टाकावे लागतं, त्याच्यामध्ये कायद्याचं रूपांतर होतं, असं जिथपर्यंत माझी माहिती आहे. तर तसं या ठिकाणी काही घडलेलं दिसत नाही आहे. त्यामुळं ओबीसीचे हक्क आणि अधिकार आतापर्यंत ओबीसीला मिळालेले आहेत असं मला वाटत नाही. त्यामुळे आतापर्यंत जे जे मिळत आहे ते एक उधारी म्हणून मिळत आहे किंवा एक दया म्हणून मिळत आहे. पण जर OBC या देशामध्ये 62% असेल तर तो या पार्लमेंटमध्ये बसलेल्यांच्या उधारीवर किंवा त्यांनी टाकलेल्या तुकड्यावर किती दिवस जगेल? त्यामुळे OBCचं रक्त म्हणून मी या जनगणनेचा मुद्दा, या ज्वलंत मुद्दा या ठिकाणी घेतलेला आहे. कारण OBCची जनगणनेसाठी सगळ्यात पहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी OBCची जनगणना करा, पॉलिसी, विदेशी पॉलिसी चेंज करा आणि हिंदू कोड बिल यासाठी, या तीन मुद्द्यांच्यासाठी बाबासाहेबांनी केंद्रातील 4 मंत्रिपदांचा राजीनामा दिला. तरीसुद्धा त्या सरकार लोकांनी, त्या लोकांनी जे आहेत त्या लोकांनी या कार्यक्रम राबवला नाही. त्यांनी आजपर्यंत तो कार्यक्रम राबवला नाही. त्यामुळं शेवटी 543 लोक आज तिथे आमचे बसलेले आहेत. ते बसूनसुद्धा ते या गोष्टीवर बोलत नाहीत, आजपर्यंत बोलत नाहीत किंवा त्यांना बायकॉट केलं जातं किंवा त्यांना पार्टीचा जो कायदा असतो, नियम, पार्टीचा नियम असतो, त्याला व्हीप म्हटलं जातं. त्या व्हीप कायद्याद्वारे त्या लोकांना गप्प केलं जातं. तरीसुद्धा नाना पटोलेसारख्या लोकांनी प्रश्न मांडला, त्यांना सांगितलं शटाप. म्हणजे काय? अरे नाना पटोलेंनी OBCसाठी मुद्दा मांडला, तुम्ही त्यांना शटअप करता. गोपीनाथ मुंडेंनी 18 मिनिटं पार्लमेंटमध्ये OBCच्या मुद्द्याचं भाषण केलं. त्यांनी सांगितलं तुम्ही या देशातील तृतीयपंथींना मोजता, वाघांना मोजता, उंटांना मोजता, लांडोरांना मोजता, गिधाडांना मोजता, OBCंना का नाही मोजत? त्यांचं तर रामराम करून टाकलं. म्हणजे OBCचा जो मुद्दा घेतो, लालू प्रसाद यादव आहे, लालू प्रसाद यांनी नाव घेतलं तर त्यांना त्यांच्या मागं चारा घोटाळा लावला. आता तो माणूस काय चारा खाल्ला का? खाणारा बसला दुसरा आणि त्या माणसाच्या मागं गेट लावले. तर हे जे OBCचे मुद्दे आहेत, तर OBCचा हक्क कायम करण्यासाठी, सुरक्षित करण्यासाठी मला हा मुद्दा ज्वलंत वाटलेला आहे. हे जे काही आहे हे सोडवण्यासाठी, हा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी मला त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये जायचं. कारण तिथं जे बसलेले आहेत, मी ज्यांना आतापर्यंत मत दिलं त्यांनी आमचा विश्वासघात केला, जनतेचा विश्वासघात केला, नवे नवे माझा विश्वासघात केला. त्यामुळे माझा त्यांच्यावर विश्वास नाही, म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये जाणार आहे आणि बघणार आहे की OBCंना कोण आणि काय का देत नाही, मग मी त्यांची बघणार.
कल्याणमधले ज्या समस्या आहेत, पाण्याची समस्या असो इथे गंभीर आहे.
हां.
त्यानंतर ड्रेनेज सिस्टम जे आहे, जे पावसाळ्यामध्ये जे पाणी, पावसाचं पाणी जे आहे, निसर्गाचं पाणी जे जायला पाहिजे ते जात नाही. असं म्हटलं जातं की 450 कोटीचा फंड्स आला होता, पण तो फंड्स काही खर्च झाला नाही.
हां.
रस्त्याची समस्या आहे आणि इथे बेरोजगार स्थलांतराचा प्रश्न आहे. ह्या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता?
आता तुम्ही एका वेळी 4 प्रश्न विचारणार तर उत्तर कशी देणार? आता एक लक्षात घ्या, कल्याणमध्ये पाण्याची समस्या आहे. ही कल्याणमध्ये पाण्याची समस्या नाही, ही समस्या चालू होते कळव्यापासून चालू होते. मुंबऱ्याला झोपडपट्टीत पाणी नाही आहे, त्यातल्या त्या दिवा गावामध्ये पाणी नाही आहे, तिथं 2-2 3-3 दिवस पाणी येत नाही आहे. रस्त्याचे कामं चालू आहेत. आता पाईपलाईन टाकण्यासाठी त्यांनी पाईपलाईन्स टाकलेले आहेत, परंतु ते पाईप पडूनसुद्धा 1.5-1.5 वर्ष झालेली आहेत. आता कल्याणच्या खोनी नेवाळी भाल परिसरात, हाजी मलंग परिसरामध्ये पाईपलाईन्स पडलेले आहेत. ते आता पाईपलाईनचं काम चालू करणार आहेत, परंतु 5 ते 10 वर्ष कुठं होते दादा?
मला सांगा, तुम्ही पाईपलाईन टाकल्या, सगळं टाकलं, परंतु जर तुमच्याकडे धरणं नसतील, पाणी नसतील, तर तुम्ही काय करणार? कमीत कमी 4 ते 4.5 फुटाची पाईपलाईन आता बारवी डॅमपासून निघणार आहे आणि ती नवी मुंबईकडे जाणार आहे. हां, एवढी मोठी तुम्ही पाईपलाईन टाकली, पण जर तुमच्या धरणात पाणी नसेल तर तुम्ही काय म्हणणार? परत सुसू करणार? म्हणण्याचा उद्देश काय आहे, तुम्ही जर पाण्याचं साठवण केलं नाही आहे, हां, जे ॲक्सेस पाणी येतं ते पाणी तुम्ही साठवा ना. त्या जे पाणी साठवत नाही आहे ते पाणी न साठवल्यामुळं त्याच्यामुळं महापूर येतो आणि महापूर येतो म्हणजेच तुमच्या नाल्या चॉकअप होतात आणि मग त्याच्यामुळे जे काही ड्रेनेज सिस्टीम लॉक होते त्याच्यामुळं महापूर येतो ना आणि आमचेच संसार पाण्यामध्ये डुबतात. म्हणजे तुम्ही पाण्याचे धरणं बांधत नाहीत आणि आम्ही पाईपलाईन टाकतात, ठीक आहे, परंतु दोन्ही कामं करा ना. हे जी समस्या आहे आता याच्यामुळं ही पाण्याची जी समस्या आहे ती धरण बांधून केली जाईल. कुशिवली नावाच्या गावाचं धरण आहे, 1942ला इंग्रजांनी त्या ठिकाणी बांधण्याचा कार्यक्रम हातात घेतला होता, परंतु ते धरण आजही उभं राहिलेलं नाही आहे. त्याच्यावरती 800 करोडचा घोटाळा होऊन गेला, आज 25 वर्ष झाले त्याला, शेतकऱ्यांना काही भेटलेलं नाही आहे. जर ते धरण उभं केलं असतं तर आज आमच्या परिसरामध्ये कल्याण डोंबिवली या त्या माणसांना तर पाणी भेटलंच असतं, पण MIDCच्या उद्योगांना पाणी भेटलं असतं. आज मला सांगा, तुम्ही रेल्वे बांधणार, ब्रिज बांधणार, मोनोरेल आणणार, सगळे कन्स्ट्रक्शन करणार, एवढे मोठे मोठे 25-40 माळ्याचे टावर बांधणार, त्या बांधकामाला पाणी लागत नाही का? गाडी धुवायला पाणी लागत नाही का? तुमच्या इथं जर तुमच्या इथं कपडा मार्केट आहे, कपड्याचे जीन्सचे कारखाने आहेत अंबरनाथ परिसरात, उल्हासनगर परिसरामध्ये, आणि त्या जीन्सच्या वॉशिंगला पाणी लागतं, केमिकल कंपन्यांना पाणी लागतं. पण जर तुमच्याकडे पाणी नसेल तर त्या पाण्यामुळे प्रादुर्भाव होऊन संसर्गजन्य रोग पसरतात, गॅस निघतात, माणसं मरतात. ही तुमची नित्याची समस्या आहे. तुमच्याजवळ पाणी पाहिजे, तुम्ही धरणं बांधत नाही आहे. मी त्यासाठी माझ्या याच्यामध्ये याच्यात टाकलेलं आहे, धरणांचा जर मुद्दा घेतलेला, मी माझ्या लोकसभेमध्ये कमीत कमी 3 धरणांची निर्मिती करणार आणि वेळ आली तर पावसाळ्यामध्ये या कल्याण लोकसभेतलं पाणी महाराष्ट्राच्या कमीत कमी 2 ते 4 दुष्काळी भागांमध्ये पोहोचवणार आणि तिथला दुष्काळ नीट दुष्काळच घालून टाकणार. इथपर्यंत माझं टार्गेट आहे. राहिला प्रश्न तुमचा बेरोजगारीचा. अहो, बेरोजगारी तुम्ही वाढवणारी हे लोक आहेत. बेरोजगारी का वाढली? कारण या प्रायव्हेटायझेशनमुळे वाढली. प्रायव्हेटायझेशन करताय तुम्ही, आज काय करणार? बेरोजगारी वाढणार नाही तर काय करणार?